हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज सकाळी सकाळी म्हटलं पटकन सगळे कामं आवरून घ्यावं, कारण खूप राडा झाला होता. कारण का सकाळी उठलं तर मी काय जास्त ह्या घरी थांबत नव्हते, लगेच मम्मीकडे जायचे. म्हणजे कसं तिथं छोटंसं बाळ आहे आणि माझ्या बहिणीचा मुलगा तुम्हाला तर माहितीच असेल. तर ते कसं सकाळी सकाळी म्हणजे लगेच उठलं की त्याचा चेहरा आठवतो की लगेच जावं वाटतं. पण मग म्हटलं आज म्हटलं थांबा थोडंसं उशिराच जावं, कारण कसं आहे घरातली खूप कामं राहिली होती. उठ की पळा, उठ की पळा असं होत होतं आणि घराकडं दुर्लक्ष झालं होतं म्हणून घरामध्ये पण खूप राडा झाला होता. म्हटलं चला तर एकदा पटपट घर आवरून घेते आणि मग छोट्याशा बाळाकडे जाऊन मस्तपैकी खेळते त्याच्यासोबत. तर आज मम्मीचा फोन आला होता, म्हणे आज तू फक्त घेऊन हिंड म्हणे त्याला, मग सांगते म्हणे तुला. कारण काय ना तो एवढा परेशान करतोय, नुसतं घेऊन फिरा म्हणतोय. त्याच्यामुळं मग मम्मी म्हणे तू याला सवय लावूनच ठेवू नको, त्याच्या मम्मीला लय अवघड जाईल. तर म्हटलं बरं ठीक आहे, नाही येत म्हटलं, थोड्या वेळाने ये म्हणे, पण त्याला अजिबात घेऊन हिंडू नको म्हणे, कारण का तो आहे ना नुसता हिंड म्हणतोय घेऊन, नुसता असं झोपतच नाही खाली, म्हणजे जागी जर असेल ना तर लगेच घेऊन हिंडा म्हणतोय, असं शांत बसतच नाही. तर म्हटलं ठीक आहे. आणि बघा खूप दिवस झाले आमच्या घरी ना काही ना काही घटना अशा घडत होत्या, जेणेकरून म्हणजे घटना घडत होत्या, पण अशा त्या घटना अशा होत्या की कोणाला सांगताही येत नव्हत्या. मग काय कसं कोणाला सांगावं काय, कारण का लोकं पण हसतात म्हटलं तसं जर सांगितलं तर. त्याच्यामुळं मग आम्ही कोणालाही त्या घटना सांगितल्या नाही. आणि पहिली गोष्ट तर सगळ्यात पहिले मला घरामध्ये असं घडत होतं. आम्ही अगोदर दुसऱ्या घरात राहत होतो ना, आता ही इकडं रूम दुसरीकडे शिफ्ट केली. तर नवीन नवीनच ह्या घरी आलो, तर नवीन नवीनच माझ्यासोबत काही घटना अशा घडायला लागल्या, पण मग मी अगोदर काही यांना सांगितलं नाही, मग नंतर त्यांच्यासोबत पण घडायला लागल्या. तर सुरुवातीला रात्री 1:30-2च्या दरम्यान आमची रोज दरवाजाची कडी वाजत होती. तर मग म्हटलं तर मग 1:30-2च्या दरम्यान 1:30-2 वाजता जर कडी वाजायला लागली तर साहजिक गोष्ट आहे ना, चोरट्याची वगैरे किती भीती वाटत असते. त्याच्यामुळं मग म्हटलं खोलायचीच नाही. मग असंच रेग्युलर चालू होतं. तर मग कडी वाजल्यानंतर यांना पण आवाज यायचा की कसं काय कडी वाजायची म्हणून. तर यांनी एका दिवशी मग म्हणे थांब मी उठतो आणि उघडून पाहतो. यांना अजिबात भीती वाटत नाही, हे लगेच म्हणे थांब ना. इतके दिवस म्हणायचे ते पण मी उघडून पाहतो, पण मी काही उघडून पाहू देत नव्हते. त्याच्यामुळं एका दिवशी उघडून पाहिलं तर बाहेर कोणीच नाही दिसलं. कडी वाजत तर होती, पण मग बाहेर यांनी उघडून पाहिल्यानंतर त्यांना कोणीच नाही दिसलं. परत दरवाजा बंद केला, तर परत आम्ही आमचं झोपलो मग. तर मग दुसऱ्या दिवशी परत कडी वाजायला लागली, तर मग परत त्यांनी कडी जाऊन उघडली तर पाहिलं तर बाहेर कोणीच नाही. तर मग असं सहज चालू होतं. मग एका दिवशी काय झालं, आता 8-15 दिवस झाले, त्यांनी परत कडी वाजली 1:30-2च्या दरम्यान, तर पाहिलं तर काही नाही, छोटीशी मांजर होती. छोटीशी म्हणण्यापेक्षा मोठी मांजर होती. ती ना रोज येऊन आमची कडी वाजायची. आता ती गोष्ट खरी का खोटी ती काय कळालं नाही आम्हाला, पण मांजर होती आणि तिनं कडी वाजवली असं म्हणणं आहे त्यांचं. तर म्हटलं ठीक आहे मांजर. आणि रोज रोज कणी गच्चीवरून असं नळ पाईप काढत नाही का आपण, तर पाईपातून रोज पाणी गळायचं आणि आम्ही जे खिडकी आहे का आमच्या साईडला तेच आमचा बेड आहे. तर मग ते पाणी जर वाजलं तर मला लगेच कळतं. तर लगेच मग रोज पाणी वाजायचं सकाळी 5च्या दरम्यान रोज, आणि दुपारी 2च्या दरम्यान पण वाजायचं पाणी. आणि मग मला वाटायचं शेजारी बॅचलर मुलं राहतात, मला असं वाटायचं ते धुणं वगैरे धुत असेल म्हणून पाणी खाली जात असेल. तर त्यांना असं वाटायचं, मग त्या मुलांना असं वाटायचं की मी धुणं वगैरे धुत असेल म्हणून पाणी खाली राहणार असेल. तर असं एकमेकांवर आम्ही ढकलत होतो. आणि सारखं 8 दिवस झालं की मोटर चालू राहायची पाण्याची, बाहेरच मोटरचं आहे आणि मोटरचे म्हणजे ते बटणं एवढे वरती आहेत की लहान मुलांना तर काही हात वरती पोहोचत नाही, तर असं आपल्यासारख्यांचाच हात पोहोचतो. तर मग म्हटलं ही मोटर कोण चालू करून जातं आहे, कोण चालू करून जातं आहे. तर मुलांना विचारलं, आम्हाला वाटलं ते मुलं चालू करायचे, त्यांना वाटलं आम्ही चालू करायचो. तर असंच आमचं होत गेलं. तर आम्हाला ह्या महिन्यात आलं 4,500 रुपये लाईट बिल आलं. तर मग ते आले तर मग म्हणे एवढं लाईट बिल कसं आलं, काय आलं. तर मग म्हटलं 2-3 वेळेस तर मोटर चालू होती आणि अशीच चालू राहायची ती. तर आम्हाला वाटलं तुम्ही चालू करायची, तुम्हाला वाटलं आम्ही चालू करायचं. तर पाहायला गेलं तर ते काही कळलं नाही की मोटर कोण चालू करून जात होतं म्हणून. तर मग त्यांनी आता दुसरे ते घरमालकांनी वगैरे केले ते व्यवस्थित. आता ते काही कोणाला चालू होत नाही, फक्त आता घरामध्ये बटणं आहेत त्याच्यात, आम्ही चालू केल्याशिवाय कोणी होत नाही. तर मग कसं झालं ते तर बटनाचं मग मोटरीचं वगैरे झालं आणि मग ते रोज पाणी पडत जाई सकाळी सकाळी. तर मग भीती वाटायची ना, बाबा मोटर आपण चालू केली नाही, मोटर तर बंद आहे, मग पाणी कुठून येतं आहे, टाकी भरल्यानंतर तर खाली पाणी येतं. तर मग आता कसं, तर मग यांनी त्या दिवशी काय केलं, गेले वरती 5च्या दरम्यान आणि पाहिलं पाणी कसं काय टपकतं आहे आणि मी झोपेलच होते. मग मला त्यांनी सकाळी सांगितलं की आज पण पाण्याचा आवाज येत होता, तर मी वरती गेलो आणि मग तर मग म्हणे अरे ते वरती ना पाण्याची टाकी म्हणे मोठी, तिथून त्यांची मोटर चालू होते म्हणे आणि त्यांचं पाणी टाकी भरली ते आपल्या भिंतीमधून मग इकडे यायचं म्हणे आणि मग आपल्या गच्चीवरून खाली पडत होतं म्हणे, घाबरायचं काही कारण नाही म्हणे, पलीकडची टाकी भरली की ती आपल्या इकडे येते पाणी आणि इकडून जाते. मग म्हटलं बरं ठीक आहे. मग त्या दिवशीपासून जीवात जीव आला. आणि आणि अशा गोष्टी जर कोणाला सांगायचे म्हटलं तर सगळेजण हसतात वगैरे, कोणी विश्वास नाही धरत. आणि मग बरोबर आहे ना, आणि ती जर गोष्ट त्यांनी जाऊन पाहिलं त्या दिवशी तर मी तर घाबरतच राहिले असते, अचानक पाणी कसं पडतं बाबा, काय पडतं काय नाही. तर मग म्हटलं आपल्याला राहायचं नाही बा म्हटलं इथं, दुसरीकडे जाऊ म्हटलं आपण. कधी नको मला मला तर पहिलेच अशा गोष्टीची लई भीती वाटते. त्याच्यामुळं मग त्यांना म्हटलं आपण काय आता इथं राहायचं नाही. तर मग त्या दिवशी तसं झालं, त्यांनी वरती जाऊन पाहिलं ते पलीकडची मोटर चालू होती आणि ते पाणी भरली, त्यांची मोटर भरली, त्यांची टाकी भरली की लगेच मग ते पाणी आमच्या गच्चीवर येतं, मग आमच्या गच्चीवरून खाली जातं. आणि शेजारच्या मुलांना पण आम्ही विचारलं होतं की मग पाणी कसं काय टपकतं, तर ते म्हणे आम्हाला वाटलं होतं पाणी टपकतं तर तुम्ही चालू करत असाल, तुम्हाला मग अशामध्ये आमचं आहे ना यावेळेस एवढं लाईट बिल आलं, नुसतं मोटरचं लाईट बिल 4,500 आलं. त्यांना 2,500 रुपये भरावं लागलं आणि आम्हाला 2,500 रुपये भरावं लागलं.
आणि घरांचा तर वेगळंच, कारण का सबमीटर आहे ना, ते फक्त मोटरचं 4,500 रुपये आलं. तर मग आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या. मग म्हटलं ठीक आहे आता रिलॅक्समध्ये. आणि सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. फक्त एवढं आहे की कडी का बरं दिली ते 2 वाजता वाजती, ते पण क्लिअर झालं. कारण का ती मांजर येऊन वाजवती, पण मांजर कडी वाजू कसं काय शकते तो आणखी पण माझ्या मनामध्ये डाऊट आहे. पण काय होईल क्लिअर, ती पण गोष्ट कशी आहे कशी नाही. कारण का एक गोष्ट तर कळली का तसं काय नसते, आपल्या मनात भीती असली तर आपण काही पण विचार करतो आणि त्या गोष्टी खऱ्या मानायला लागतो. आणि माझ्या बाबतीतही तसंच काहीतरी झालं होतं. तर चला आजच्या याच्यामध्ये पण आहे ना, माझ्या पण त्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पूर्णपणे. आता तुमच्या इकडं जर तुमच्या घरामध्ये जर घडत असेल अशा गोष्टी तर तुम्ही नक्की पूर्ण हे करा, माहिती काढा पूर्ण आणि मग नंतरच अशा गोष्टीबाबत विचार करत जा, आहे की नाही. म्हणजे कसं जेणेकरून आपण पण कन्फ्यूज होतो, घाबरतो आणि वेगळाच काहीतरी विचार करत राहतो की आपल्या घरात काय असेल, भूत असेल वगैरे. मला तर ते हॉरर मूवी बघू बघू तर एवढी भीती वाटते गेले, त्याच्यामुळे मी ते हॉरर मूवी वगैरे सगळं बंद केलं आहे बघणं आता. कारण का खरं म्हटलं ते हॉरर मूवी पाहिली ना, त्याच्यामुळेच आपल्या डोक्यामध्ये असं काहीतरी फालतू विचार येतात आणि आपण पण तेच विचार धरत राहतो. होत असतात काही गोष्टी, त्या पण कधी कळत न कळत चुकून घडत असतात. तर ह्या गोष्टीवर कोणी विश्वास करत नाही आणि आपल्यासोबत घडतही असल्या तरी एकदा नक्की जाऊन बघत जा की काय होतं आहे काय नाही, त्याच्याशिवाय काय आहे ते काय कळत नाही. आता हे बघा, माझं आवराआवर पूर्ण झालेली आहे. तर मी एकीकडं धुतलेले कपडे धुत ठुत आहे आणि एकीकडे जे धुवायचे कपडे ते ठुते. म्हणजे पटपट कामावरून आता मला पिल्लूकडं जायचं आहे. कसं घरात जर छोटंसं बाळ असेल ना, अजिबात घरात मन लागत नाही. आणि आम्ही ह्या रूमवर दोघंच जणं राहतो आणि माझं पिल्लू पण आहे ना, म्हणजे माझं बाळ पण मम्मीकडे राहत असतं, त्याच्यामुळं तर मग इकडं काही जीव लागत नाही. ते सकाळीच कामाला चालल्या जातात, त्याच्यामुळं मग एकटी काय करू घरामध्ये, तर मग पटपट काम आवरते मी आता आणि बाळाकडे जाते. म्हणजे कसं जेणेकरून माझंही मन लागतं, त्यांनाही हेल्प होते थोडीशी आणि सगळ्याच गोष्टी होत्या. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा. आणि तुमच्या घरामध्ये जर अशा काही गोष्टी घडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला नक्की काय होतं आहे ते. तर चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला जे कोणी माझ्या यूट्यूबवर नवीन आलेलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा सपोर्ट तुमचा असाच राहू द्या, जेणेकरून मला पण असं इच्छा होतील. आणि ही गोष्ट आहे ना, याची आजची जो व्हिडिओ बनवला आहे मी, ती गोष्ट खरंच रिअल आहे बरं का, असं व्हिडिओ काढायची म्हणून काही नाही. तर चला तर बाय मित्रांनो.